हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि स्पेशल असं काही व्हिडिओ बनवण्यासाठी टॉपिक नव्हतं माझ्याकडे, पण आमचं जे नवीन घर आहे थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. तर नवीन घराचा जो म्हणजे नवीन घराचा टूर तुमच्यासोबत शेअर करावा म्हणलं. आता नवीन घर तर काही इतके लवकर बनवून तयार नाही झालं, पण आमच्याकडे जो थ्री डी प्लॅन आहे तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर या प्लॅनमध्ये तुम्हाला सगळं काही मी दाखवणार आहे, जसं की कोणाची रूम कुठे आहे, बेडरूम कुठे आहे, किचन कुठे आहे आणि किती रूम सगळ्या होणार आहेत हे सगळं दाखवणार आहे. तर अगोदर हे बघा, पूर्ण घर तयार झाल्याच्या नंतर असं काही दिसणार आहे. तर पूर्ण ग्राउंड फ्लोअर जे आहे ते अशा पद्धतीचं असणार आहे. इथे एंट्री म्हणजे गेट आहे ह्या साईडला, जसं की ह्या प्लॅन मध्ये इथे दिसते बघा, हे गेट इथे आहे आणि आतमध्ये जाताच इथं पार्किंग एरिया आहे आणि पायऱ्या पण इथेच आहेत. तर मागच्या मी एका व्हिडिओमध्ये प्लॅन दाखवला होता घराचा, त्याच्यावरती आम्ही ज्या पायऱ्या आहेत ते अटॅच, हे पूर्ण इथं ह्या साईडच्या ज्या पायऱ्या आहेत ते पूर्ण घरामध्ये आतमध्येच होत्या अटॅच पूर्ण पायऱ्या वरती जाण्यासाठी वरच्या फ्लोअरला. पण काही त्यांच्या कमेंट्स आल्या होत्या की तो थोडासा तुम्ही फ्युचरचा विचार करा म्हणून, म्हणजे बाहेरच्या साईडला पायऱ्या करा म्हणून. तर त्या गोष्टीवर आम्ही सगळ्यांनी बराच विचार केला आणि त्याच्यानंतर मग पायऱ्या ज्या आहेत त्या आम्ही बाहेरच्या साईडलाच केल्या मग. तर इथून एंट्री केल्याच्या नंतर इकडेही आहे ड्रॉइंग रूम, ज्याच्यासाठी इकडे एक डोर सोडलेला आहे आणि म्हणजे कोणी बाहेरचं आलं तर इकडून आणण्याची गरज नाही, मेन डोर मधून इथूनच आल्याच्या नंतर इथं बसवता येतं. आता ह्या मेन डोर मधून इकडे एंट्री झाल्याच्या नंतर इथे एक फॅमिलीसाठी सिटिंग एरिया बनवलेला आहे आणि ह्या साईडला इकडे देवघर आहे. तर डायनिंग एरिया पण इथेच होणार आहे, म्हणजे डायनिंग टेबल इथे ठेवणार आहेत आम्ही. त्याच्यानंतर हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि त्याच्यानंतर इकडे ही युटिलिटी आहे, व्हेंटिलेशनसाठी सोडलेली जागा. आणि आता ह्या लिव्हिंग रूम मधून इकडे गेल्याच्या नंतर ह्या साईडला किचन आहे. किचन मधून ह्या साईडला इथे एक डोर सोडलेला आहे, जे की स्टोर रूम होणार आहे इथं, म्हणजे युटिलिटी मधून स्टोर रूम पण दोन्ही पण अटॅच आहे. हे किचन आणि किचनच्या मागच्या साईडला इकडे हा एक वॉशिंग एरिया ठेवलेला आहे, जिथे की धुणं भांडे करण्यासाठी. हे किचन. आता किचनच्या बाजूला ह्या साईडला इथे एक हे ही बेडरूम आहे जी की आमची आहे आणि ह्या बेडरूमचं जे टॉयलेट बाथरूम आहे अटॅच आहे इथं ह्या साईडला. तर हे हे झालं ग्राउंड फ्लोअर. आता फर्स्ट फ्लोअर. तर पायऱ्यावरून वरी आल्याच्या नंतर इथून इथे एक डोर आहे आतमध्ये येण्यासाठी, सेम खालच्या सारखाच इथे पण एक लिव्हिंग एरिया आहे. आणि इथून ह्या साईडला येताना इथे एक ही बेडरूम आहे. ह्या बेडरूमला इकडे बाल्कनी सोडलेली आहे, जी की सूरज आणि पल्लवीची बेडरूम आहे.
कोणाची आहे मग? तर प्रियान प्रक्षिताला ना बाल्कनीची रूम पाहिजे, त्याच्यामुळे ते लढायला तितकं. आता सूरजची पल्लवीची म्हणलं म्हणून ते वाटेल की आमची होणार नाही, त्याच्यामुळे एवढं लढायला है ना प्रक्षिता? नाही, आता दोघायला द्यायची ही बाल्कनीची रूम. त्याच्यानंतर ह्या लिव्हिंग एरियामधून सेम ह्या इथं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि इथे व्हेंटिलेशनसाठी युटिलिटी सोडलेली ही. आणि इथे एक हे आहे बेडरूम, ही एक बेडरूम, याला पण टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. ही बेडरूम मामासाठी असणार आहे. आणि हा एक म्हणजे ही एक छोटी रूम होणार आहे जे की किड्स रूम असेल. आणि इथे पण वॉशिंग एरिया सोडलेला आहे छोटा. तर हे होतं पूर्ण फर्स्ट फ्लोअर. जास्त काही मोठं नाही, एवढ्याच रूमा वगैरे असंच बांधणार आहेत आम्ही घर. आणि तुमच्या पण याच्यामध्ये काही सजेशन असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. आणखीन काही असं असतील तर आम्ही चेंजेस करू, विचार करू त्याच्यावरती. तुम्हाला आणखी काही माहिती असेल तर.
हॅलो फ्रेंड्स, तर आज संडे आहे, तर संडे संडेमध्ये काही आम्हाला पिझ्झा खायचा मन होता, तर आम्ही डॅडा आमच्या डॅडाला डिमांड केली, तर आमचे डॅडा आता पिझ्झा ऑर्डर करा करत आहेत. प्रक्षितांना आम्हाला खूप जास्त आम्ही खूप जास्त एक्साइटेड आहेत पिझ्झा खायला. तर पिझ्झा पिझ्झा आल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो.
<laughs> तू एक्सायटेड आहेस का नाही?
तुझं काय म्हणणं?
आहेस का नाही एक्सायटेड? काहीच नाही ऑर्डर करायचं म्हणले
काहीच नाही ऑर्डर करायचं म्हणले,
नाही करायचं म्हणले.
आंटीला आंटीला
काहीच नाही म्हणले,
आंटीला ग.
आंटी म्हणले की ऑर्डरच करू नका, पण तुम्हाला खायचं तर तुम्ही खावा, मला नाही खायचं.
काही म्हणायली, काही पण म्हणायली.
एवढं बोलले काय आंटी तुला?
काय काय सांगायले रे?
तुम्हाला खायचं तर तुम्ही खावा, मला नाही.
मग मी असं म्हणले का ग?
तुम्ही ना लाजकी आहेत, लाजायले फोटो मध्ये डिलीट करून टाक म्हणून. छानच नाही की आवता.
कसा नसते फोटो.
छानच आहे की अवतार.
हम्म. ओय पिझ्झा तीन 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 हे गेले.
बघ ना किती येतात.
एक दोन अय्यो अरे क्लासिक क्लासिक आहे, क्लासिक आहे, नॉर्मल. मला हे खायचंय.
तो मोठा आहे त्याचा, तेच छान होता.
अरे
त्याच्यामध्ये सांग.
ह्याच्यामध्ये बघू काय खाल्लं
माहित नाही.
माहित नाही. कसं लागेल? छान लागेल, छान लागेल ना?
आंबट.
तरी खायली आवडलं नाही.
पिझ्झा
नको बाई, असं नको खाऊ ते. मामा झाले.
अजी पोट भरलं तरी खाऊ वाटेल.
मन नाही भरलं, पोट भरलं पण मन नाही भरलं है ना.
तर गाईस, कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंट मधून नक्की सांगा. मी पिझ्झा खाल्ला. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
घराबद्दल आमच्या बरेच कमेंट्स पण आले होते की मागच्या व्हिडिओमध्ये की ताई तुम्ही घर का विकताय म्हणून, किंवा मग इतकं चांगलं घर आत्ताच बांधले तर का काहून इथून हे सोडून चाललेत म्हणून. त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, पण लास्टपर्यंत कदाचित बघितलं नसेल व्हिडिओ त्यांनी. तर आल्या होत्या कमेंट. पण आम्ही याच्यामुळे विकलेलं आहे घर की आम्ही आउट ऑफ सिटी राहतो. सिटी म्हणजे मार्केट जे आहे ते आमच्या घरापासून खूप दूर आहे. आता जे घर घेतलेले आहे आम्ही ते म्हणजे प्लॉट घेतलेले आहे ते मार्केटच्या जवळच आहे. तिथून आम्हाला लेकरांच्या शाळा पण जवळ आहेत. फ्युचरच्या हिशोबानुसार घेतले आम्ही. भविष्यामध्ये नंतर आम्हाला चांगला त्याचा म्हणजे लेकरांचे जे क्लासेस असतील किंवा त्याला कुठलेही एक्स्ट्रा क्लासेस असतील, शाळा असतील, ते सगळं तिथून जवळ आहे. आणि आम्हाला सुद्धा इथून जायचं म्हणलं मार्केटमध्ये की अर्धा तास लागते वेळ, आणि त्याच्यामुळे मग सगळाच विचार करून आम्ही तिकडे घेतलेले प्लॉट. तर आजच्या ब्लॉगमध्ये काही एवढं विशेष नव्हतं. प्रिया आणि प्रक्षितालाच जास्त ब्लॉग बनवायला इंटरेस्टेड होते दोघं जरा. त्यांचंच म्हणणं होतं की आज आम्हाला बनवायचा ब्लॉग म्हणून, तर ते पण तुमच्यासोबत शेअर केला. आणि त्याच्यासोबतच म्हणलं की चला घराचा प्लॅन पण दाखवूयात, ते पण दाखवलं तुम्हाला. आणि मग बघितलाच तुम्ही आजचा दिवसभराचा व्हिडिओ, असा गेला आमचा संडे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.